नमस्कार शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भामध्ये मोठी अपडेट आलेली आहे. या संदर्भात महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीबद्दल हा मोठा निर्णय हा होऊ शकतो. तर त्या संबंधित कोणत्या हालचाली करण्यात आलेल्या आहे व सतराशे कोटी रुपयाचं कर्ज हे अनिल अंबानीचं राज्य सरकारने माफ केलेलं आहे. त्यानंतर मोठमोठ्या उद्योगपतींचं सोळा लाख कोटीचं कर्ज हे भाजप सरकारने माफ केल्या संदर्भामध्ये नाना पटोले यांनी विधान केलेलं आहे. तर कर्जमाफी संदर्भामध्ये मोठी अपडेट व त्या संबंधित कोणत्या हालचाली केलेल्या आहे व त्यानंतर अकरा जून दोन हजार चोवीस रोजी काँग्रेसचं शिष्टमंडळ राज्यपाल यांच्याकडे कर्जमाफी संदर्भामध्ये घेऊन गेलं होतं व त्यामध्ये शेतकऱ्यांचा दुष्काळ व कोरडा दुष्काळ व आर्थिक संकटात सापडलेला होरपळलेला शेतकरी यांना कर्जमाफी संदर्भामध्ये कोणत्या माध्यमातून कर्जमाफी देण्यात येईल व त्या संबंधित कोणत्या हालचाली करण्यात येईल या संदर्भात महत्त्वपूर्ण ही बैठक घेण्यात आली होती. व आता प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी कोणतं महत्त्वपूर्ण पाऊल उचललं की जेणेकरून सरकार शेतकऱ्याला महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी दोन हजार चोवीसलाच मिळेल. तर या संबंधित संपूर्ण माहिती शेतकरी मित्रांनो या व्हिडिओमार्फत आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, या शेतकरी पुत्रासाठी आपण जर या चॅनलवर जर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर उजव्या साईडला दिसत असलेल्या सबस्क्राईब नावाच्या काळ्या अक्षरातल्या बटनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असे शेती संबंधित महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला लगेच आपल्या मोबाईलवर रोजचे रोज नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. तर चला सुरू करूया शेतकरी मित्रांनो समोरील माहिती कर्जमाफी संदर्भात. तर महायुती सरकारला केवळ लाडका बिल्डर, लाडका उद्योगपती यांच्यासाठीच काम करत आहे असं विधान नाना पटोले यांनी केलेलं आहे. त्यानंतर उद्योगपती अनिल अंबानी यांचं सतराशे कोटी रुपये माफ करण्यासाठी सरकारकडे पैसे आहेत, पण आपल्या गोरगरीब शेतकऱ्यांसाठी पैसे यांच्याकडे नाही, यांच्या तिजोरीवर ताण येतो. त्यानंतर मोठमोठे उद्योगपतींचा सोळा लाख कोटी रुपयाचं कर्ज भाजप सरकारने माफ केलं आहे, पण शेतकऱ्यांना देण्यासाठी भाजपकडे पैसे नाहीत हे वास्तव आहे. कारण दोन हजार चौदा पासून दोन हजार सतरापर्यंत कर्ज माफ हे केलं होतं. कोणाच्या काळामध्ये? आपल्या राज्याचे मुख्यमंत्री मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या काळात. त्याच्यानंतर दोन वर्षाच्या कालावधीतच परत दोन लाखापर्यंत सरसकट कर्जमाफ करण्याची तरतूद मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केली होती. या दोन्हीच्या माध्यमामध्ये सहा लाख छप्पन हजार शेतकरी रखडल्या गेलेले की त्या शेतकऱ्यांना अद्यापर्यंतही कर्जमाफीचा लाभ मिळाला नाही, कारण यांच्या जाचक अटी, यांची नियोजनाची व यांच्या तांत्रिक अडचणी यामुळे शेतकरी भरडला गेलेला आहे. यांचे पगार वेळेवर होतात, पण शेतकऱ्यांची कर्जमाफी करताना शेतकऱ्यांचे पैसे हे संपूर्ण खातं थकीत आहे ते संपूर्ण माफ करण्यासाठी यांच्याकडे वेळ नाही. यांचे पगार बराबर वेळेवर होतात, पण शेतकऱ्यांचं नुकसान भरपाई वेळेवर नाही, पीक विमा वेळेवर नाही. त्यानंतर समोर काय म्हणतात, तर बघूया, शेतकरी गंभीर परिस्थितीत असल्यामुळे कर्जमाफी केलीच पाहिजे असे यासाठी काँग्रेसच्या शिष्टमंडळाने अकरा जून दोन हजार चोवीसला महामहिम राज्यपाल यांची भेट घेतली व राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात ही काँग्रेस पक्षाने राज्य सरकारकडे या संदर्भामध्ये मागणी केली होती की शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी. त्यानंतर या गेंदड्याच्या कातडीच्या महाभ्रष्ट युती सरकारला शेतकऱ्यांकडे लक्ष द्यायला बिलकुलच वेळ नाही. केंद्रीय अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल अशी अपेक्षा होती, पण सरकारनेही शेतकऱ्यांची घोर निराशा केलेली आहे. महायुती सरकारने कर्जमाफी दिली नाही तर महाआघाडी महाविकास आघाडीचे सरकार सत्तेत येताच पहिले काम कोणते करेल तर ते शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचे करण्यात येईल असे काँग्रेस पद काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी म्हटलं आहे. तर त्यांचं जेव्हा सत्ता जर डायरेक्ट स सरकार जर सत्तेमध्ये येईल तर परण्या पहिला निर्णय कोणता घेईल तर तो कर्जमाफी संदर्भामध्ये घेण्यात येईल असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. आणि मागील सहा महिन्याच्या काळामध्ये राज्यामध्ये शेतकऱ्यांची अशी अवस्था झालेली आहे की एक हजार सातशे सत्तावीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहे, तरी पण या सरकारला, गेंदड्याच्या कातडीच्या सरकारला घाम फुटायला तयार नाही किंवा कर्जमाफी संदर्भातला क काढायला उच्चारायला तयार नाही. हे सरकार महाराष्ट्र सरकारला भूषावं नाही. राज्यातील शेतकऱ्यांची आताची परिस्थिती अत्यंत बिकट असून शेतकऱ्याला कर्जमाफीची नितांत गरज आहे. बहुतेक शेतकरी हा कर्जमाफीपासून त्याच्यामध्ये कर्जमाफीच्या यादीत होता, पण आतापर्यंत देखील तो वंचित राहिलेला आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना आसमानी सुलतानी संकटाचा सामना करावा लागत आहे. शेतमालाला भाव नाही, शेतीला लागणार बी बियाणे, खते, कृषी साहित्य प्रचंड महाग झालेली आहे. कठीण परिस्थितीत जीवन जगत असताना बळीराजाला आधार देणे सरकारचे कर्तव्य आहे. ज्याप्रमाणे तेलंगणात तेलंगणातील काँग्रेस सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी दिलेली आहे, महायुती सरकारने संकटात सापडलेल्या बळीराजाला कर्जमाफी द्यावी अशी मागणी महायुतीने सरकारकडे कर्जमाफीसाठी केलेली होती, पण त्यांनी काय कर्जमाफीचा उच्चार केला नाही किंवा त्यासंबंधित कोणत्याही हालचाली केल्या नाही. तर नाना पटोले म्हणतात की शेतकऱ्यांसाठी जर आमचा आता आगामी निवडणुकीमध्ये जर आपण सत्तेमध्ये आलं, आमचं सरकार जर सत्तेमध्ये आलं तर पहिला निर्णय जो घेणार आहे तो म्हणजे शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भामध्ये. या संदर्भामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री यामध्ये प्रसार माध्यमाशी दोन दिवसा अगोदर बोलताना सांगितले की त्यांना बी बी सी न्यूजद्वारे विचारण्यात आले की कर्जमाफी संदर्भामध्ये तुमचं काय मत आहे, तर त्यांनी सांगितले की आम्ही विविध योजनेद्वारे शेतकऱ्यांना पैसे पुरवत आहोत, की त्यांना मदत करत आहोत, की शेतकऱ्यांसाठी कटिबद्ध आहोत, या संबंधित त्यांनी वाक्य केलं होतं. पण सरकारचेच मंत्री पणन मंत्री अब्दुल सत्तार यांनी तीन लाखापर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात यावी या संदर्भात देखील मागणी केलेली आहे आणि त्या संबंधित हालचाली सुरू आहे अशी माहिती त्यांनी की अब्दुल सत्तार यांनी दिलेली आहे. आणि आता जर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कर्जमाफी जर केली तर सत्तेत बदल कुठंतरी आपल्याला फायदा होऊ शकतो असं आत्ताच्या सरकारला वाटू शकते. त्यामुळे आता नव्वद टक्के शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळू शकतो हे आता शाश्वती होत आहे. कारण आता सरकारसोबतच विरोधी पक्षनेत्यांनी जर कर्जमाफीचा मुद्दा जर असा जर लावून धरला तर येणाऱ्या येणाऱ्या काही महिन्यामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणे अनिवार्य आहे. आणि जे राहिलेले क शेतकरी आहे सहा लाख छप्पन हजार त्यांचा देखील आता तिढा हा सुटणार आहे. कारण मागच्या पावसाळी अधिवेशनमध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सांगितलं होते की पावसाळी अधिवेशनमध्ये सहा हजार कोटीची तरतूद केली होती की कशासाठी, की शेतकऱ्यांची जे शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिले होते अशा शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ हा देण्यात यावा, जे वंचित राहिले होते ते वंचित राहावे नाही यासाठी त्यांनी तरतूद करण्यात आली, पण त्याची अंमलबजावणी अद्यापही झाला नाही. डाटा म्हणजे जो डाटा होता सरकारकडे तो शेतकऱ्यांचा तपशील डाटा डिलीट झाल्याची देखील बातमी agrowon प्रकाशित झाली होती. त्यानंतर कोणतीही लिस्ट मागण्यात आली किंवा सोसायटीकडून याद्या मागण्यात आलेल्या नाही की शेतकरी किती शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याचं बाकी आहे व किती शेतकरी वंचित राहिले या संदर्भात कोणतीही उठाठेव करण्यात आली नाही. पण आता विधानसभा निवडणुका आता तोंडावर येऊन ठेपलेली आहे काही महिन्यातच, तर या संदर्भात आता विरोधी पक्षनेत्यांना जर चांगला जोर लावून धरला तर सरकारमध्ये असलेले आता मंत्री कर्जमाफी संदर्भामध्ये काहीतरी निर्णय घेऊन या या म्हणजे दोन हजार चोवीस साली आता शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ हा मिळू शकतो. कारण आता सत्तेतला मंत्री देखील आता कर्जमाफीसाठी मागणी करताय. आता पैशाची जुळवाजुळव म्हणजे केंद्राकडून काही पैशाची मागणी होईल व राज्य सरकारचा काही हिस्सा होईल, या म्हणजे दोघांच्या याच्यामधून कर्जमाफी होण्याची आता शक्यता वाटत आहे. तर नाना पटोले यांनी सांगितलं की आम्ही जर सत्तेत आले तर शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. कोणताही विरोधी पक्षनेता असो, यापूर्वी देखील विरोधीमध्ये असताना सत्य शेतकऱ्यांची बाजू पण सत्तेत आल्यावर शेतकरी मेला का ना वाचला का कोणी काय पाहत नाही. मागच्या वर्षीचेच नुकसान भरपाईचे पैसे, पीक विम्याचे पैसे अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावर आले नाही. आणि लेक लाडकी योजना हे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी छेचाळीस हजार रुपयाची कोटीची तरतूद हे करण्यात आलेली आहे. आणि दहा ऑगस्टला पहिला हप्ता देण्याचा महिला बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी माध्यमाशी बोलताना सांगितलेली आहे व तशी ग्वाही दिलेली आहे. तर ते पैसे समोर एक महिना लेट दिले असते, पण शेतकऱ्यांचे जे नुकसान भरपाईचे पैसे, पीक विम्याचे पैसे त्याची तरतूद वर्ष होऊन दिली.